कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरात पाच नवीन नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरांची उभारणी करण्यात आली असून पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते याचा शानदार शुभारंभ करण्यात आला. नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं ही आरोग्य मंदिरं उभारण्यात आली आहेत. या केंद्रांमुळे संबंधित परिसरातील हजारो नागरिकांना प्राथमिक आरोग्य सेवांचा लाभ घेता येणार आहे. पंधराव्या वित्त आयोगांतर्गत कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरात पाच नवीन नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरांची उभारणी करण्यात आली असून पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते त्यांचा शानदार शुभारंभ करण्यात आला. नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं ही आरोग्य मंदिरं उभारण्यात आली आहेत. या नव्या आरोग्य मंदिरांची उभारणी छत्रपती ताराराणी चौक, काळा नाका, निगडे हॉल टाकाळा, संयुक्त महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी राजारामपुरी, सिद्धार्थनगर आणि साकोली कॉर्नर या पाच ठिकाणी करण्यात आली आहे. या केंद्रांमुळे संबंधित परिसरातील हजारो नागरिकांना प्राथमिक आरोग्य सेवांचा लाभ घेता येणार आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या आरोग्य मंदिरांमुळे कोल्हापूर शहरातील आरोग्य सुविधांचं जाळं अधिक मजबूत होईल आणि सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या घराजवळच चांगल्या वैद्यकीय सेवा मिळतील असा विश्वास व्यक्त केला. आमदार राजेश क्षीरसागर यांनीही महानगरपालिकेच्या या उपक्रमांचं कौतुक केलंय. या सोहळ्याला कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक के मंजुलक्ष्मी, सहाय्यक आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह महापालिकेचे अनेक अधिकारी उपस्थित होते. या आरोग्य मंदिरांमुळे शहरी भागातील आरोग्य सेवा अधिक सुलभ आणि प्रभावी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.